डॉ. babasaheb ambedkar यांनी 1943 साली लिहिलेल्या The Untouchables and Pax Britannica या ग्रंथात त्यांनी ब्रिटिश राजवटीचा अस्पृश्य समाजावर झालेल्या परिणामांचा सखोल अभ्यास केला आहे. या पुस्तकात बाबासाहेबांनी दाखवून दिले की ब्रिटिश राजवटीने जरी शिक्षण, कायदा आणि प्रशासनात काही सुधारणा केल्या तरी दलित समाजाच्या स्थितीत मूलभूत बदल घडवण्यात ती अपयशी ठरली. त्यांच्या मते ब्रिटिश सरकारने जातीवर आधारित अन्याय दूर करण्यासाठी ठोस पावले उचलली नाहीत. त्यांनी फक्त शासनसत्ता स्थिर ठेवण्यासाठी सामाजिक विभाजनाचा उपयोग केला. तथापि ब्रिटिश काळातच दलित समाजाला शिक्षणाची संधी, सरकारी नोकऱ्यांचे दार आणि राजकीय सहभागाची जाणीव मिळाली. बाबासाहेबांनी सांगितले की ब्रिटिश राजवटीमुळे दलित समाज जागृत झाला, पण खरी समता आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सामाजिक क्रांती आवश्यक आहे. हा ग्रंथ म्हणजे दलितांच्या संघर्षाची ऐतिहासिक आणि राजकीय जाणीव करून देणारा दस्तावेज आहे.